हे हाय, कसे आहात? तर मस्त ना? मी पण मस्त आहे. तर हा व्हिडिओ जो मी शेअर करते तो संध्याकाळचा आहे आणि संध्याकाळचे माझं असं म्हणजे रुटीन चालू होतं की मी आधी भांडीच लावते मांडणीमध्ये. मांडणी म्हणा, रॅक म्हणा, तुम्हाला जे तुमच्याकडे चालतं ते. आणि मी सकाळी जी भांडी घासलेली असते ते सर्व लावून घेते. परत संध्याकाळची भांडी घासायचं असते आणि दिवसभर ते सगळं तसंच असतं. त्याच्यामुळे नंतर मग मी भांडी घासायला घेतली. जरा जास्तच होती, पण काही नाही एवढं की ते आपलं रोजचंच आहे. सकाळ संध्याकाळची भांडी ही पडतातच. नंतर म्हणजे मी आधी भांडी खाली करून घेते, नंतर छान मस्त घासून घेते आणि ओटा पण क्लीन करून घेते. म्हणजे कसं असतं ना, जेव्हा आपण संध्याकाळी दिवा वगैरे लावत असतो देवाला आणि सर्व क्लीन असलं, खास करून जेव्हा आपला गॅस ओटा क्लीन होतो तेव्हाच असं वाटतं की बाबा एकदाचे कामं झाले. आणि तेच माझ्यासोबतही होतं. आम्ही छान सगळा गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि थोडासा स्वतःसाठी पण वेळ पाहिजे असतो म्हणून मी पटापट सगळं करून घेते. देवपूजा वगैरे आवरलं की मग जेवण बनवायला मोकळं. आणि जो हा माझा गॅस ओट्यावरती जो तो असा वरूनच आहे, तो काही खालून असा म्हणजे जात नाही, आम्ही केलेलंच नाही आहे.
गॅसचा पाईप आहे ना.
बघू आता जेव्हा करायचं तेव्हा करूया, कारण इथे गाय गॅसची जी पाईपलाईन आहे ना ती पण आलेली आहे, त्याच्यामुळे मी तेवढं त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. तर मी ते पण थोडंसं पुसून घेते आणि सगळं तेल वगैरे लागून ते जरा घाण झालेलं आहे, बट इग्नोर it. आणि मी सगळं गॅस ओटा क्लीन करून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि इथे छोटंसं माझं मनी प्लांट आहे, I don't know why but ते ना ग्रोच होत नाही आहे. काय झालं आहे काय माहिती, मला वाटतं मी त्याला उलटं टाकलेलं आहे. <laughs> तर बघूया की काय होतं त्याचं नेमकं, नाहीतर मग मी ते काढणार. आणि माझ्याकडे खूप मोठं मनी प्लांट आहे माझ्या मिनी गार्डनमध्ये, तिथलं मी आणखी कट करणार आणि तिथे लावणार. तर मी छान असं एकदा ओल्या ह्याच्याने पुसून घेते, नंतर एक कोरड्या कपड्याने मी गॅस ओटा क्लीन करून घेते. म्हणजे पाण्याचे डागं जे असतात ना ते उमटत नाही आणि आपला गॅस ओटा हा एकदम चकाक दिसत असतो. आणि नंतर मी थोडंसं साईडचं पण क्लीन करते. हे रोजचं काही माझं रुटीन नाही, माझ्या मनात आलं तेव्हा मी करते. क कधी वाटलं की बाबा घाण झालेलं आहे तर करून घ्यावं. नंतर बाल्कनी वगैरे सगळं मी म्हणजे लाईट वगैरे लावून घेते संध्याकाळच्या वेळेस. जेव्हा दिवाबत्ती करायची असते तेव्हा बाल्कनीमधले पण लाईट्स वगैरे लावून घेते. जरा वेळ घालवू वाटला बाल्कनीमध्ये तर जरा वेळ उभी राहते, जरा झाडांना बघते. जेव्हा मी आले इथे तेव्हा माझ्याकडे एकही झाड नव्हतं. आता हळूहळू <laughs> खूप सारे झाड मी जमा केलेले आहेत. जेव्हा पण नर्सरीमध्ये जाते तेव्हा प्लांट्स घेऊन येत असते. आणि काही काही तर असे आहे की ते घरीच आम्ही खाल्लेल्या बिया टाकल्या आणि ते लागलेत झाड, असं झालं आहे. तर जरा मी बघते, जरा टाईम स्पेंड करते, मनाला थोडी शांतता देते. कारण आपण आपल्याला कुणीच म्हणणार नाही की बाई बस की आराम कर, तर ते आपल्याच हातात असतं की आपण स्वतःला वेळ कधी द्यायचा आणि किती वेळ द्यायचा ते. तर कामं जरा बाजूला ठेवली, कारण सगळं झालंच होतं. जरा वेळ शांत निवांत बसले. नंतर मी त्याच्या आधी मार्केटमध्ये गेले होते आणि भाजीचं वगैरे सगळं तसंच पिशवीमध्ये होतं. आणि मी ना कितीही लेट झालं तरी भाजी जी असते ना साफ करूनच ठेवत असते. आणि कधीच कधीच म्हणजे जास्तच लेट झालं तरच नाही ठेवत, पण पण आता म्हटलं करून घेऊया, जास्त वेळ पण झालेला नाही आहे. आणि नंतर मी सगळं भाजी जे आहे ते कट करून घेतली, जे म्हणजे वेगवेगळ्या पिशव्यामध्ये ठेवून घेतली. जेव्हा तुम्ही भाज्या ज्या असतात त्या छान निवडून कट करून म्हणजे जे जे कापायचं वगैरे आहे, साफ करायचं आहे, ते जर करून ठेवाल ना फ्रीजमध्ये खूप दिवस त्या टिकतात. आणि ॲज युजल मी जसं तुम्हाला माहितीच आहे, जे माझे सबस्क्राईब असतील, माझे थोडेसे सबस्क्रायबर आहे पण त्यांना माहिती आहे की मी जेव्हा पण भाजी वगैरे ठेवते की ते टिश्यू पेपर आधी ठेवते, त्याच्यावरती नंतर म्हणजे कोथिंबीर असू दे, कढीपत्ता असू दे किंवा कुठल्याही पालेभाज्या असू दे ते ठेवत असते. त्याच्याकरतानी काय होतं, खराब होत नाही. तर कोथिंबीरीमध्ये ना कधी कधी मी असं पण म्हणजे काही व्हिडिओज बघितले तर त्याच्यामुळे काय होतं की काही कधी ते किडे वगैरे असतात, त्याच्यामुळे पालेभाज्या ह्या असं करा की तुम्ही साफ करूनच ठेवत जा. तर माझ्या एका डब्यामध्ये झालं, परत दुसऱ्या डब्यामध्ये पण मी ठेवते. शेवगा पण होता, त्याच्यासाठी माझ्याकडे डब्बा नव्हता तर मी नुसतं असंच ठेवलं. म्हटलं दोन दिवसामध्ये बनवून घ्यायचं आणि संपवून टाकायची भाजी. आणि मी ना शिमला मिरची आणि वांगी हे दोन्हीही श्रीला आवडत नाही, हे फक्त माझ्यापुरतंच मी आणत असते, म्हणून हे थोडं थोडंच घेतलं. मी काय केलं, अर्ध्या किलोमध्ये दोन्ही गोष्टी त्यांना म्हटलं ॲड करून द्या. पाव पाव किलो काय देत देत नव्हते. मार्केटमध्ये असंच असतं की पाव किलोसाठी वेगळा भाव सांगतात आणि अर्ध्या किलोसाठी वेगळा सांगतात. तर मी त्यांना म्हटलं की हे दोन दोन्ही एकाच रेटचे होते तर एकामध्येच करून ते अर्धा किलो द्या. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही गोष्टी आल्या आणि फक्त वीस रुपयामध्ये दोन्ही पण येऊन गेलं. तर तेच मी एक एक घेतलं तर मला महाग पडलं असतं. तर असं ते थोडंसं लॉजिक तिथे लावलं मी आणि सगळं झालं. आणि ज्याची जागा तिथे त्याला दिली ना, म्हणजेच बघा डब्यामध्ये कोथिंबीर, मिरची एका डब्यामध्ये सगळं ठेवलं ना, फ्रीज पण ऑर्गनाईज असतो. तर नंतर मी गॅस ओटा पण क्लीन करून घेतला आणि आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि thanks for watching and subscribe my channel. So bye, take care friends.